नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील सुलतानपूर शिवारात दिनेश बापूराव देशमुख यांचे शेत आहे. सदर शेताच्या मोजणीचा अर्ज विरुद्ध शेतकऱ्याने केला असता भूमी अभिलेख कार्यालयातील मोजणी करणाऱ्या कर्मचाऱ्याने चुकीच्या पद्धतीने मोजणी करून राजकन्या चंद्रदीप डोंगरे यांच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे दिनेश बापूराव देशमुख यांच्यावर भूमी अभिलेख कार्यालयातील मोजणी अधिकारी यांनी हेतू परस्पर संगनमत करून शेतात हिस्सा त्यांनी त्याला दिला, अशा आशयाचे निवेदन अमरावती जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय यांना देण्यात आले. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनेश बापूराव देशमुख राहणार बग्गी जावरा, तालुका चांदूर रेल्वे यांचे स्वतःचे मालकीचे शेत नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मौजा नांदुराबाद सुलतानपूर येथे गट नंबर बहात्तर सर्वे नंबर वीस मध्ये पाच हेक्टर शेहेचाळीस आर सामायिक शेत आहे. सदर शेत दिनेश देशमुख यांच्याकडे एकोणीसशे बासष्ट पासून आहे. तेव्हापासून आजतागायत कोणत्याही शेजारी शेतकऱ्यांसोबत कोणताही वाद नाही. परंतु आता शेजारील शेतकरी राजकन्या डोंगरे यांनी शेताच्या मोजणीची मागणी नांदगाव खंडेश्वर भूमी अभिलेख कार्यालयाकडे केली. सदर कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांनी शेताची मोजणी करताना दिनेश देशमुख यांचे काही एक ऐकून न घेता राजकन्या डोंगरे यांच्या मनानेच मोजणी केली. सदर मोजणी करणारे कर्मचारी व राजकन्या डोंगरे यांनी संगनमत करून हेतू पुरस्सर मोजणी केली व शेजारी शेतकऱ्यांचे शेत दिनेश देशमुख यांच्या शेतात आणले. ही मोजणी नांदगाव खंडेश्वर भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी यांनी चुकीच्या पद्धतीने केल्यामुळे दिनेश देशमुख यांचे मोठे नुकसान केले आहे. त्यामुळे भविष्यात दोन्ही शेजारी शेतकऱ्यात वाद होऊन गंभीर स्वरूपाची हानी होऊ शकते. याकरिता सदर शेताची मोजणी अमरावती जिल्हा भूमी अभिलेख कार्यालयाने तात्काळ मोजणी करून कार्यवाही करण्याची मागणी दिनेश देशमुख यांनी मुख्य अधिकारी जिल्हा भूमी अभिलेख कार्यालय यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.